नमस्कार सर्वांना. ऑनलाईन असेल तर लाईव्हमध्ये या. अमन शेख, नमस्कार. अमन गावातला आहे का नेमकाच कुठला आहे? जेवण झालं का? बंडू दादा नमस्कार. जेवण झालंय, तुमचं झालं का? खूप दिवसानंतर आज लाईव्ह घेते. Thank you. पाऊस आहे का बंडू दादा तुमच्याकडं? म्हणजे पाऊस आहे का जेवण झालंय म्हणताय? पाऊस आहे का? अच्छा, आमच्याकडे नुसती बारीक बुरबुर आहे, मोठा नाही होऊ राहिला अजून, नाही का? जेवण झालंय तुमचं?
हा, काम आवरलंय. आज आज्ञा लवकर झोपली, म्हटलं चला थोडा वेळ, जरा वेळ लाईव्ह, म्हणजे एक महिना झाला असेल तेव्हा लाईव्ह घेतला तुम्ही, त्याच्यानंतर आज येते. काय ओळखलं का? हा, ओळखलं, पण असं वाटतं एक नावाचे भरपूर जण असतात ना, त्याच्यामुळे मग विचारलं पुन्हा. जेवण केलं. अच्छा. बाकीचे पण कमेंट करा, मग समजतं कोण आहे कोण नाही. नाही, एवढ्यात लाईव्हच नाही घेतलं, वेळच नव्हता भेटत आणि कंटाळा आलता नाही का. म्हटलं बघू आता खूप दिवसानंतर लाईव्ह घेऊ म्हटलं. सध्या दुसरं पण चॅनल चालू केलं, मग सध्या तिकडं पण लक्ष आहे, त्यामुळे नव्हते येत. Thank you. बघता हा, तुमचे कमेंट वाचत असते मी. जास्त करून रील्स बनवते आता, मोठ्या व्हिडिओ एडिट करायला त्याला जास्त टाइम लागतो. दुसरा आहे कॉमेडी चॅनल Jyoti Kohakade म्हणून, ते ज्योती कॉमेडी म्हणून. नितेश दादा नमस्कार. हा का? हा, मोठे व्हिडिओज बघता तुम्ही, बरोबर आहे. नितेश दादा, तुमचं पण युट्यूब चॅनल आहे का? झाली ऊसाची लागवड झाली, ऊसाचा एवढा आहे. पटपट कमेंट करा सर्वांनी. आता तणनाशक मारून पण झालंय. काय युट्यूब चॅनल 2 दिवसामध्ये अपडेट करणार आहे. बंडू दादा होत आहे. अच्छा.
चला, कुणाला बोलायचंय का? लाईव्ह बंद करते. बोलायचंय कुणाला अजून?